नमस्कार मित्रांनो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. पंढरपूरच्या विठ्ठल नगरीचे यंदा आमदार कोण असा सवाल प्रत्येक मतदार विचारतोय, कारण प्रत्येक नेता म्हणतोय बदल हवा, आमदार नवा. त्याची अनेक कारणं आपणास पाहावयास मिळतात. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महत्वाचं कारण म्हणजे परिचारक आवताडे गटातील दुफळी. मागील झालेल्या पोटनिवडणुकीत परिचारक आवताडे हे दोघेही मिळून निवडणूक लढवत होते. या दोघांच्याही ताकदीने आमदार समाधान आवताडे हे केवळ साडेतीन हजार मतांनी निवडून आले होते. यापूर्वी आमदार समाधान आवताडे यांनी दोन वेळा विधानसभा निवडणुका लढवल्या, त्यामध्ये ते तिसऱ्या क्रमांकावर गेले होते, तर परिचारक दुसऱ्या क्रमांकावर होते. तर स्वर्गीय आमदार भारत नाना भालके हे सलग तीन वेळा निवडून आले होते. हा जरी इतिहास असला तरी मतदारांचा अजूनही पवार भालके पॅटर्न बदललेला दिसत नाही. या तीन वर्षामध्ये विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्वांगीण विकासाऐवजी केवळ निधी आणल्याची पब्लिसिटी करत असताना आपल्याला पाहावयास मिळते. तसेच भाजपच्या सर्वच नेत्यामध्ये त्यांचा चांगला संपर्क ठेवलाय, त्यामुळे भाजपमध्ये त्यांची चांगली क्रेज आहे आणि याच क्रेजच्या जोरावर त्यांना नक्की भाजपची उमेदवारी मिळणार हे दिसून आल्याने आमदार प्रशांतराव परिचारक अस्वस्थ झाल्याचं दिसून येत होतं. तर झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये शरद पवारांचा मोठा बोलबाला झाला होता. त्यामुळे भाजपचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक पुन्हा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये जाऊन उमेदवारी मिळवतील अशी चर्चा सुरू आहे. याच दरम्यान तेलंगणाच्या पक्षात गेलेल्या भगीरथ भालके देखील शरद पवार यांच्या भेटीगाठी घेऊ लागल्याचं दिसतंय. तसेच शिंदे गटाचे अनिल सावंत, माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, परिचारक गटाचे वसंतनाना देशमुख यांनी देखील गोविंद बागेत जाऊन पवार साहेबांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर पंढरपुरातील प्रमुख चौकामध्ये या सर्वच नेत्यांची डिजिटल बोर्ड झळकू लागले आहेत. त्यामुळे पंढरपुरातून भाजपचे स्टँडिंग आमदार समाधान आवताडे यांना उमेदवार समजून हे सर्व नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं दिसतंय. त्यामुळे एक गणित समोर आलंय, ते म्हणजे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात केवळ शरद पवारांचेच नाणे चालतंय. त्यामुळे जो पवारांचा तोच मतदारांचा हे समीकरण दिसून येत आहे. खरं तर यंदा परिचारक आणि आवताडे गटाचे विभाजन झाल्याने आवताड्यांना विधानसभा जड जाणार हे मात्र नक्की.